सुंदर लाडू केले मम्मीने तिळीचे. हे बघ, येडे झाले का? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे. तर मित्रांनो, मकर संक्रांतीचा सण म्हणला की तिळीचे लाडू आपल्याला खूप आठवतात. तर मम्मीने मस्त तिळीचे लाडू केले मित्रांनो. तिळीचे लाडूशिवाय मकर संक्रांतीची मजाच नाही. नुसती पतंग उडवायची, जेवण करायचं, बस, याला काही अर्थ नाही. makar sankranti म्हणली की तिळीचे लाडू पाहिजे. त्यामुळे मम्मीने मस्त तिळीचे लाडू केले. तिथं तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही खाली बघत असा किती सुंदर लाडू केले मम्मीने तिळीचे. हे बघा, किती मस्त लाडू केले तिळीचे, एकदम भारी. तर आता महाराजांनी वगैरे ठेवलं, सर्वांना देव सगळं देवांना ठेवलं. त्यानंतर म्हटलं चला एक व्लॉग शूट करून घेऊ आपण. तर कसे वाटले मित्रांनो तिळीचे लाडू कमेंट करून सांगायचे मला. अजून मी सुद्धा टेस्ट केले नाही, कारण उद्या आपल्याला स्टार्टिंगला नैवेद्य दाखवावं लागतं. त्यानंतर ना ए उद्या आपल्याला नैवेद्य दाखवायचे, त्याच्यानंतर खायचं, बरोबर का नाही? हां, उद्या खायचं. कधी खायचं? आज खायचं नाही खायचं?
नाही.
खात होती बरं काही, आज नाही खाणार बरं का, नाही उद्या खायचं उद्या.
मी पण.
तर हे नैवेद्य दाखवला खाणार आहे आपण, असं नाही खाणार आहे. हे फक्त आज शूट करण्यासाठी मी ठेवलं, तुम्हाला खास दाखवायचं होतं की makar sankranti कशी साजरी केली जाते आणि कोणत्या पदार्थासोबत साजरी केली जाते, हा विषय होता. सोड नाही गपची बसायचं. काय चालू आहे समोर पाय, समोर पाहायचं, मांडीची हाताची घडी घाल, हां तिकडं पाय बघ, अशी बसत नाही, अशी उद्योगबुद्धी करती. म्हटलं तर बस तू, पण बसत नाही अजिबात. तर कसे वाटले आपले तिळीचे लाडू? तर तिळीचे लाडू करायला जास्त वेळ लागत नाही. म्हणजे मला याची रेसिपी वगैरे तर माहिती नाही, मम्मीने केले, मी इथं नव्हतो, मी तर बाहेर जायला होतो, त्याच्यामुळे मम्मीने ऑलरेडी रेडी करून ठेवले. मम्मीला बोललो होतो मी रेसिपी सहित आपण बनवू, पण मम्मीने थोडं कामच आहे मम्मी, त्याच्यामुळे मम्मीने रेडी करून ठेवले. ठीक आहे चला मला जाऊ द्या, तर रेडी झालेली ती. तर मग नुसतं तिळीचे लाडू झालेले, तोंडाला पाणी दे बा, माझ्या तोंडाला पाणी ते हिला उचलती आहे, पण हिला खाऊ द्यायचं नाही, मी पण खाणार नाही बरं का, खायचं नाही. हां, तर कसे आले कमेंट करून सांगा तिळीचे लाडू. ही बाजू उचलते, तिची उचलू नको, उचलायचे नाही अजिबात, उचलायचे नाही अजिबात, उचलायचे नाही, ऐ उचलायचे नाही, शांत बस, नको का लागत. किती उचलायचे बस. लाडू खायचे जमणार नाही तेव्हा लाडू उद्या खायचे, उद्या कधी खायचे? उद्या लाडू खायचे, आज खायचे नाही, कळलं का? उद्या लाडू खायचे, आज खायचे अजिबात नाही खायचे आज लाडू. हा लाडू खाले मग पाहिजे, पण लाडू मस्त झाले. बस कट कर. इकडे बघा कोण आले, अक्षू आली. ऐ खाऊ नको, येडी का, नैवेद्य दाखवायचे देऊ का तुला? हा खाऊ राहिली तर तू खाला का नाही ना? होय येडे झाले का?
ऐ, ठेवती का? ठेव. तिला खाऊ नाही दिलं तू कस का ठेवती का?
कर ना ग, कर ना आम्हाला, काढ ना फोटो.
ठेव ठेव
का बरं ठेवलाय
ठेव. बरं का, खायची नाही दोघी मस्त आहे बा.
फोटो काढ.
आता दोघी बहिणी इथे येले. अक्षू इतक्यात आली, अजिबात हात नाही लावायची. तीच ब्लॉग शूट करत होती ना, त्यामुळे. हे बाय, दोघांना सांगून देतो कधी खायचं आहे. उद्या. उद्या काय आहे?
पतंग
makar sankranti. उद्या काय करायचं आपल्याला?
पतंग पतंग.
चला शुभेच्छा द्या त्याला सर्व सर्वांनी. चला
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवारातर्फे, खुशीतर्फे, स्वामीदादातर्फे, आत्तूतर्फे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही म्हण. हम्म, तू बोल. हा बा झालं, ऐकलं ऐकलं, बास बास इतकंच बास.
झालं. आम्ही पतंग आणणार आहे आता.
आ पतंग आता उद्या आहे ना, तर उद्या संक्रांती, उद्या पतंग.
आई आणणार आहे. आई म्हणे दोन आणून देईल, आज एक उडव, उडवायचं असेल तर उद्या एक उडव. तू पण चल वरती.
तसं माझा पण प्लॅन चालू आहे पतंग उडवायचा, पण बघू. आणि मकर संक्रांतीला आपली धूम राहत नाही असं कधी होत नाही, तर यावर्षी पण आपण धूमच करणार आहे जोरदार. तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये आपल्या, इतर वेळेस दिसत नाही ना, तर यावर्षी बाकी मस्त पतंग उडव तुम्ही एकदम जल्लोषात, मस्त गाणे वगैरे लावून तिळचे लाडू खाऊन बिऊन एकदम जबरदस्त मस्त दहा दहा वीस वीस झाले पतंग आणायच्या, मस्त उडवायच्या, मस्त गई बोला असं म्हणायचं. हे इकडं बा, मी इकडं काय सांगतो, इकडं काय करताय? ह इकडं आण, ठेवा इथं, चला ठेवा. मी इकडं काय सांगतो, तुम्ही काय उद्या करू राहिले, येडे झाले का तुम्ही? तुम्हाला सांगितलं ना, जोपर्यंत सण होत नाही तोपर्यंत खायची नाही. हे लाडू ना मला कपाटात ठेवावं लागेल लॉकमध्ये. लॉक मम्मी लाडू लॉकमध्ये ठेवून दे. यांचा लगेच ये दोघी मागं लागलाय. देऊ का तुम्हाला? चला हे लाडू आपण आहे ना बाई, लाडू कपडा ठेवले यांना लपून देऊ. हे काय खाऊन घेतील ते का मग काय बरं आपल्याला बरोबर नाही खायला लागले नाही, अजिबात ठेवणार नाही. याच्यावर कपडा ठेवला होता, तर चला आता कपडा ठेवून देऊ आपण लाडू ना साईडला ठेवून. अजिबात आता लावायचा दोघींनी. हा तर चला मम्मीकडून परमिशन घेतली आहे. मम्मी म्हणे नैवेद्य आपण ठेवू, काय प्रॉब्लेम नाही. आता खाऊन घ्या केक, तर मस्त लागतंय एकदम. खुशीला नाही दिलाय, फक्त आम्ही दोघं खातो, अक्षू आणि मी. खुशी तुला नाही खायचं ना?
कडक झाली, कडक आहे.
नाही, ती नाही खाणार.
Do you believe what they say about afterlife? If you ain't got no stake, why the hell do you need a knife? No breathe, can you breathe? I know it sucks to have a lonely night. I bet you never had the chance to think about your solo flight. About your solo flight.
तर इकडं आपल्या आजी पीठ घालते. आजी कशाचं पीठ आहे पण?
मांडे करायचे उद्या.
अरे वा, उद्या अय, उद्या मांड्याचा कार्यक्रम आहे पहा. म्हणजे दोन दोन मस्त तिळीचे लाडू बी, मांडे बी, भारी आहे एकदम.
पोळ्या, तव्याच्या पोळ्या उद्या.
तव्याचे पोळे का? मला वाटलं ते आपण मागे गेलो तेव्हा कार्यक्रम ते आहे का काय. आता इकडे खुशी आणलं त्यांच्या घरी, ते आमच्या इथं राहत नाही. मम्मीने ते लावलं ना, ते नाही का पीठ लावले बाय, त्याच्यामुळे घाबरून राहिली ती.
पीठ का सर?
आता काय लावलं बाई? ते हळद नाही का लावलं तोंडात?
हा, हळद आणि ते लावलं असं मोठे रे माती ते काय
आणि आपल्या पिऊ मॅडम पाहिजे का तुम्हाला?
तिला अवतार करावे, अवतार बदलायचा.
हां बरं, पिऊचं मग वरून आवाज हे झालं का मस्त, मग दाखव तुम्हाला.
तिचा अवतार बदला दे, तिला पावडर बंद करायची.
तर खुशी आता लाडू खाते. कशाचा लाडू पाहिजे तो? मुमच्या नाही का, मुरमुऱ्याचा लाडू आहे तो. त्यांनी मुरमुऱ्याचा बी लाडू केला, म्हणजे तिळीचे बी लाडू केले ना आजी. तिळीचे लाडू, मुरमुऱ्याचे दोन लाडू केले. आम्ही एकच लाडू केला फक्त तिळीचा, तो बी खास संक्रांतीसाठी. आणि आम्ही दरवर्षी करतोच बरं काही. आजी तुम्ही बी करता, दोन्ही लाडू करता का दरवर्षी? दोन्ही पण करता.
हे पोर आहे ना.
हा हे खुशी, अक्षू, पिऊ पिऊ बी खात होती, पण मग मग दाखवलं नाही पिऊला. तेव्हा हे इकडं लागले बाय, इथं लागले बाय. तर मित्रांनो आता टाइम होतोय दहा वाजून पाच मिनिटं आणि आता खुशी आणि मी तर झोपले मस्त उशीवरती. खुशी ते कार्टून बघते मोबाईलमध्ये. तर आशा करतोय की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream. आणि परत एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Any day, any day, that's as soon.